श्री स्वामी समर्थ. घराचे वास्तुशास्त्र भाग 2. प्रिय स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस चांगला जाऊ दे आणि तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होऊ दे हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, म्हणजे आर्थिक, मानसिक, शारीरिक प्रगती चांगली होते. नंबर 2, आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा, म्हणजे आजार लवकरात लवकर बरा होईल. नंबर 3, बेडसमोर आरसा अथवा आरशाचे कपाट येऊ देऊ नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आजार वाढतात. मित्र मैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर 4, कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे, म्हणजे आपले काम वेळेत आणि विना अडथळा पार पडते. नंबर 5, आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे, यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. नंबर 6, आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे. नंबर 7, घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेली खेळणी, तुटलेले फर्निचर इत्यादी वस्तू ठेवू नये. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये. नंबर 8, झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा, म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगले मिळते. घरातील वय वर्ष 25 ते 60 असलेल्या कमवत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते, त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. नंबर 9, भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजेच लकी ट्री ठेवावा. नंबर 10, घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये शुभ ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरा बसवणे महत्त्वाचे आहे. नंबर 11, घराच्या मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले, पाने, सुकलेली तोरणे काढून टाकावीत, म्हणजे घरामध्ये शुभ ऊर्जा प्रवेश करण्यास कोणताही अडथळा निर्माण होत नाहीत. नंबर 12, घरामध्ये अडगळ, भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती थांबविण्यासारखे आहे. नंबर 13, घरातील सर्व खोल्यांमधील घड्याळे ही उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावीत, म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व व उत्तर या शुभ दिशांना होते. नंबर 14, घरातील सर्व खोल्यांमधील कॅलेंडर ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावीत, म्हणजे कॅलेंडरकडे बघताना आपले तोंड शुभ दिशांना होते. नंबर 15, घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील आर्थिक समस्या वाढतात. नंबर 16, नवीन घर घेताना वास्तुशास्त्रानुसार घर आहे की नाही हे पाहून घर विकत घ्यावे, म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य राहते. नंबर 17, नवीन घर घेताना घराचा दरवाजा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा, म्हणजे घराच्या दरवाजातून बाहेर बघताना उत्तर किंवा पूर्व दिशा असावी. नंबर 19, नवीन घर घेताना दक्षिण, पश्चिम, नैऋत्य आणि आग्नेय या दिशातून येणारे दरवाजे टाळावेत. नंबर 19, झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपू नये, त्यामुळे आजारपण वाढते आणि माणूस कर्जबाजारी होतो. नंबर 20, घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी, म्हणजेच घरामध्ये शांतता राहते. नंबर 21, सुख समृद्धीसाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा. नंबर 22, बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती फोटो असू नये. लाल, काळा, मरून हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नये. यामुळे घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. नंबर 23, झोपताना बेड स्विच बोर्डपाशी येऊ देऊ नये, त्यामुळे निद्रानाशाचा अडथळा येऊ शकतो. नंबर 24, घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस लावणे आवश्यक आहे. नंबर 25, दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्ताची म्हणजेच गणपतीची स्टाईल लावणे आवश्यक आहे. नंबर 26, घराच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाऊल ठेवणे. नंबर 27, आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे, यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. नंबर 28, मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपावे. नंबर 29, मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसवावे. नंबर 30, लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपू नये, त्यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात. नंबर 31, घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त इतरांना शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.